ज्यांनी हाल अपेष्टातून पुढे आले, ते शिकले, ते अतिशय आनंदाने आता या ठिकाणी बोलत होते. मला खूप म्हणजे आमचं जे स्वप्न आहे, इथून मागची पिढी जी आहे ती गेली, परंतु इथून पुढची जी पिढी आहे त्या पिढीने तरी चांगल्या प्रवाहात आलं पाहिजे, त्यांना तरी शासनाच्या सुविधा मिळाल्या पाहिजे आणि शासनाच्या सुविधा मिळण्याकरता आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी कोणतं पॉलिटिक्स नाही, या ठिकाणी कोणती संघटना नाही, या ठिकाणी कोणाच्याही मागं आपल्याला पळायचे नाही. हा आम्ही कार्यक्रम केला आहे. हे कार्यक्रमाचं आयोजन जे आहे मान्य पोलीस अधीक्षक साहेबांची संकल्पना आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवलेला आहे की पीडित कुटुंबांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांनी स्वतः व्यक्त व्हावं आणि पीडित कुटुंबांनी स्वतः व्यक्त होऊन त्यांच्या वेदना व्यक्त करून त्यांच्या समस्या या ठिकाणी मांडण्यात याव्या, अशा स्वरूपाचा हा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये मी सकाळी काही गोष्टी ऐकत
हॅलो, खारावले सातपुता पारो खारावना बोलाने चान्स.
आभारी आहे आम्ही सातारा पोलीस जिल्हा तर्फे. तुम्ही सर्वांनी आतापर्यंत एकदम शांत राहून कार्यक्रम ऐकून घेतला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. असेच नेहमी शांत राहत जा, म्हणजे मग शांतता राहील. भोसले साहेब आले होते आणि त्यांनी हा मेळावा घेण्याबाबत सूचना केली होती, त्याप्रमाणे आज आपण मेळावा घेतलेला आहे. तुमच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत सर्वांनी, आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्याचा तुम्हाला नक्की मदत करू. तुम्ही लोकांना आजपर्यंत काही अन्याय झाला असेल किंवा जे काही गुन्हे दाखल झाले असतील किंवा काय, याच्या बाबतीत नक्कीच विचार केला जाईल. पण इथून पुढे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आम्ही युनिफॉर्म घातलेले पोलीस आहोत, पण तुम्ही सुद्धा पोलीस बनायला पाहिजे. तुम्ही तुम्ही खाजगी कपड्यातले पोलीस बनायला पाहिजे. तुम्ही पोलिसांचे डोळे आणि कान झाले पाहिजे.
ज्या वेळेला तुम्ही पोलीसचे डोळे आणि कान व्हाल आणि तुम्ही पोलिसांकडे याल, पोलिसांना मदत कराल, त्यावेळेला नक्कीच तुमच्याकडे बघायचा दृष्टिकोन पण बदलून जाईल पोलिसांचा. आणि जेव्हा पोलिसांशी चांगले रिलेशन होतील त्यावेळेला गैरसमज होणार नाही आणि तुम्हालाही जास्तीत जास्त मदत पोलिसांकडनं होईल. त्यामुळे जे शिकलेले लोक आहेत त्यांनी याच्या बाबतीत नक्की विचार करावा. त्याचप्रमाणे मी जे सांगितलं उंच भरारी, तर तुमच्यातले जे तरुण युवक आहेत तर त्यांनी नक्की आम्हाला संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला नक्की काम धंद्यासाठी किंवा नोकरी लागण्यासाठी नक्की आम्ही तुम्हाला मदत करून देऊ. त्याचप्रमाणे आतापर्यंत पोलिसनी बोलवलं म्हणजे की तुम्ही लोक घाबरून पोलिसांच्याकडे जात नाही, पण तुम्ही हक्काने पोलिसांकडे यायला पाहिजे. आम्ही सूचना देऊन ठेवू सर्व पोलिसांना की याच्यापुढे कोणी आले तरी सर्वांना मदत झाली पाहिजे, सर्वांना वागणूक चांगली मिळाली पाहिजे, याच्याबद्दल आम्ही सूचना देऊ सर्वांना. आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी आले त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे आभारी आहे. आता खूप उशीर झालेला आहे. आता बाजूला इकडे आम्ही काही नाश्त्याची सोय केलेली आहे, तर सर्वांनी त्या नाश्त्याचा लाभ घ्यावा. परंतु त्या ठिकाणी कुठलाही गोंधळ न करता आतापर्यंत शांत बसले त्याप्रमाणे शांतपणे लाईन लावून त्या ठिकाणी कुठलाही गोंधळ न होता चहा नाश्त्याची व्यवस्था केली आहे, तेवढं त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता.
त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. ज्या कुणाला त्या योजनांचा लाभ घ्यायचे त्या सर्वांनी समाज कल्याण कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचे. आता अजून एक गोष्ट आहे, तुम्हाला पुढे जाण्यासाठी, शिक्षणासाठी, इतर गोष्टींच्यासाठी साहजिक आहे कर्जाची आवश्यकता असते. त्यासाठी स्टेट बँकेच्या माध्यमातून ज्या काही शासकीय योजना तुमच्यासाठी आहेत त्यासाठी स्टेट बँकेचे प्रतिनिधी अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, तो आता तुम्हाला मार्गदर्शन करेल. मी विनंती करतोय स्टेट बँकेचे प्रतिनिधी अधिकारी यांना की त्यांनी या ठिकाणी येऊन पुढे येऊन मार्गदर्शन करावं.
असताना काही ठराविक बाबी आपल्याला मागासपणाला घातक ठरत आहेत. त्यातील पहिली बाब, शिक्षण. जर आपण तर आपणास मी सांगू इच्छितो, पारधी समाजाची उन्नती व परिवर्तन कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात ही कार्यशाळा आज आयोजित केलेली आहे. पिढी.